मग काय, मग मी सरळ माझ्या त्या टू व्हीलरवर जाऊन बसले आणि म्हटलं मी मान्यच करणार नाही की मी नो पार्किंगला गाडी लावली येते.
करेक्ट.
मग काय खाली उतरून फोटो बिटो बघितला तर तुझा फोटो दाखवला.
शाबास.
सोडलं ना मग?
हो, हवालदार म्हणला आपण या असल्या सिरियल नाही पाहत.
मग
शांताबाई चहा पिणार का?
करते की.
कुहू चहा करणार आहे आज.
हं? ए काय यार आई,
चला
वा वा वा.
स्टार सारखी.
करायचा का? ए, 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 श, श, श. अजिबात हा. जर बाईंना विचारलं हे कुठे आणि ते कुठे तर परीक्षा आहे असं समज आणि कर चल. शांताबाई तुम्ही बसा या.
नाटकाबद्दल हेच सांगेन की नवीन नाटक आहे, अगदी नवं कोरं क्षितिज पटवर्धनांनी लिहिलेलं नाटक आहे, चंद्रकांत कुलकर्णी दिग्दर्शित करतायत आणि आम्ही सगळे त्यात काम करतोय. पण आजचं नाटक आहे खूप कंटेम्पररी आणि लोकांना आत्ता पटणारं, आत्ता हवं हवंसं वाटणारं आणि मला स्वतःला असं वाटतं की अशा पद्धतीचं नाटक मला खूप दिवस बघायचं होतं, जे मी आता करतेय, तर ते प्रेक्षकांना बघायला नक्कीच आवडेल असं नाटक आहे. भूमिकेबद्दल म्हणाल तर उल्का नावाची भूमिका मी यात करते, जी एका नटाची बायको आहे, मुलीची आई आहे, काम करणारी एक सर्वसामान्य पण तरीही अत्यंत वास्तववादी स्त्री आहे. आपल्या आजूबाजूला आपण अशा अनेक स्त्रिया बघतो जी बाहेरची आणि घरची दोन्ही जबाबदारी सांभाळतात, नवरा मूल हे सगळं सांभाळतात, पण तरीही उल्का ही ठाम मतं असणारी आणि ती मांडणारी, म्हणजे न घाबरता नवरा असेल, मुलगी असेल, समाज असेल, या सगळ्यांसमोर ती मांडणारी अशी स्त्री आहे. त्यामुळे मला असं वाटतं की अनेक आत्ताच्या स्त्रियांचा ती आरसा आहे, अनेक आत्ताच्या स्त्रियांना ती खूप आपलीशी वाटणारी आहे. अनुभव फारच छान आहे, कारण माझे गुरु आहेत ते, त्यामुळे मला असं वाटतं की आपल्या गुरुबरोबर काम करताना कायमच मजा येते आणि दरवेळेला शिकायला मिळतं. म्हणजे हे मी कधीतरी ऐकलं किंवा कधीतरी शिकले असं नाहीच होत, ते एक वेगळंच पुस्तक आपल्यासमोर ओपन होतं आणि आपण नव्याने परत सगळा अभ्यासक्रम करतोय असं वाटतं. त्यामुळे चंदू सरांबरोबर मी गेटवेल सून हे नाटक केलं होतं, त्यानंतर बारा वर्षांनी मी पुन्हा त्यांच्याबरोबर काम करते. दरम्यान टी व्ही किंवा सिनेमा ह्या माध्यमातून मी त्यांच्याबरोबर काम केलं, पण नाटकातल्या प्रोसेसमध्ये काम करणं त्यांच्याबरोबर खूप मजेशीर असतं आणि खूप शिकवून जाणारं असतं. सो मला असं वाटतं ते जास्त महत्त्वाचं आहे. अनुभव खरंच खूप छान आहे आणि ते अत्यंत काय म्हणूया आपण माणूस म्हणून फारच एकतर काय म्हणतात रुटेड आहेत. कुठेही असं मला कुठल्या स्टार बरोबर काम करते असा त्यांनी कधीच फील दिला नाही आहे, जरी मला ते वाटत असलं तरी त्यांनी तो फील कधी दिला नाही.
आणि त्यांच्याकडनं फार शिकण्यासारखं आहे. त्यांना काम करताना बघणं, त्यांचं त्यांचा सा सहज वावर, त्यांचं संवाद फेक, आवाज, या सगळ्याच गोष्टी मंत्रमुग्ध करणाऱ्या आहेत. आणि ते सगळं जवळून बघायला मिळणं, जवळून शिकणं आणि ते स्टेजवर शेअर करणं हे माझ्यासाठी पण खूप आव्हानात्मक आहे. आणि मला असं वाटतं तो माझ्यासाठी अभ्यासक्रम पण आहे आणि त्याच्यासाठी मला वेगळे प्रयत्न करावे लागतात आणि त्यात तेही माझी मदत करतात. एक को ॲक्टर म्हणून कुठेही असं जाणवू देत नाहीत की कुठेही आपण कमी जास्त आहोत. तर मला असं वाटतं समपातळीवर येऊन काम करणं नटाने खूप गरजेचं आहे जे ते करतात. गुरु सरांबरोबरबद्दल मी काय सांगू, आज अभिजित माझ्या आयुष्यात आहे म्हणून मी अभिनेत्री आहे. कारण मी अनेक वर्ष शिक्षिका होते, आठवी नववी दहावीला शिकवत होते, पण आम्ही नाटकात लहानपणापासून काम करत होतो आणि इथे आल्यानंतर, मुंबईत आल्यानंतर त्याने मला पहिल्यांदा प्रोत्साहन दिलं की तू उत्तम अभिनेत्री आहेस, त्याच्यामुळे तू हे करून पाहिलं पाहिजेस, नाही मिळालं काम तर नको करू, पुन्हा मग शिक्षिका म्हणून काम कर. सो आज तो माझ्या पाठीशी उभा नसता तर कदाचित मी आज हा इंटरव्ह्यू देऊ शकत नसते. सो या माध्यमा थ्रू मी त्याला thank you म्हणते. पण एक काय म्हणूया, एक सपोर्ट माझा तो आयुष्यभर आहे, एक चांगला मित्र आहे, नवरा आहे आणि माझा तो पहिला गुरु पण आहे. कारण पहिलं माझ्या लहानपणापासूनचे पहिलं नाटक मी अभिजित बरोबर केलं आहे. रंगभूमी माझ्यासाठी काय? रंगभूमी माझ्यासाठी माझी माझी स्वतःची अशी जागा आहे, माझं घर आहे, माझं माझी स्पेस आहे ती, म्हणजे ज्याच्यामध्ये मी काय म्हणूया सगळं विसरते. म्हणजे समिधा म्हणून मला जी काही आयुष्यात इतर व्यवधानं असतील ती पूर्णतः माझ्या डोक्यातनं निघून जातात. ज्या दोन अडीच तासात मी माझ्या त्या रंगभूमीवर वावरत असते त्यावेळेला मी ती भूमिका जगत असते, मी त्या घरात वावरत असते, मी त्या माणसांबद्दल विचार करत असते. सो माझ्यासाठी ते एक प्रकारचं मेडिटेशन आहे असं म्हटलं तरी चालेल की मी एका वेगळ्या दुनियेत असते त्यावेळेला. सो फार सुंदर अनुभव असतो तो. ते तर काय म्हणूया आपण नाटकाचा पाया आहे. म्हणजे जेवढं संहिता महत्त्वाची आहे नाटकाची, नाटक उभं राहायला दिग्दर्शक महत्त्वाचा आहे आणि नट महत्त्वाचे आहे, तेवढंच हे सगळे सहकलाकार आणि बाकी सगळे तंत्रज्ञ फार गरजेचे आहेत. म्हणजे नुसतं स्टेजवर आम्ही येऊन बोललो तर ते कदाचित तेवढं इम्पॅक्टफुल होणार नाही, पण जेवढे लाईट्स, म्युझिक किंवा आमचे कपडेपट, आमचं वेशभूषा, रंगभूषा हे सगळे, कारण आम्ही एका समिधा ही एका उल्का नावाच्या पात्रामध्ये समाविष्ट व्हायला ह्या सगळ्यांची मदत होते. ज्याला आपण म्हणतो की कायापालट करणं, तर हा कायापालट जो होतो तो हा माझ्या एकटीमुळे नाही होत. हा सबंध माझे जे मागे तंत्रज्ञ मंडळी आहेत, बॅकस्टेज आर्टिस्ट आहेत, अगदी आम्हाला पाणी देणारे जे आमचे दादा आहेत त्यांच्यापासून तर आम्ही जिथे काम करतोय ते स्टेजवरती मास्किंग लावण्यापासून तर सेट उभारण्यापर्यंत हे आमचं घर उभं करणारे, आम्हाला आमची काळजी घेणारे, हे सगळे बॅकस्टेज आर्टिस्ट हे फार महत्त्वाचे आहेत आमच्यासाठी. आणि तेही तेच आमच्या भूमिकेला वर उचलून नेत धरतात, प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतात. आम्ही फक्त त्याच्यात थोडासा जीव ओततो आणि मनापासून काम करतो, आणि हे सगळे एकमेकांना पूरक आहेत.
मी एवढंच सांगेन, आम्ही अत्यंत मनापासून प्रयत्न केले आहे. भूमिका हे नाटक तुमच्यासमोर घेऊन येतो आहोत. तुमच्या जवळच्या नाट्यगृहात नक्की जा, आवर्जून नाटक बघा, परिवारासोबत जा. आम्ही आमचे विचार मांडण्याचा प्रयत्न केला आहे, आम्ही आमच्या भूमिका घेतल्या आहेत. आता तुम्ही भूमिका घ्यायची आहे, तुम्ही नाटक बघायचंय आणि आवर्जून कळवायचं की नाटक कसं वाटलं.
चित्रफीत म्हणजे?
चित्रफीत म्हणजे रील रील.
ओ वाव, काय रील होईल ना. टेम्पो, त्यावर स्कूटी, त्यावर आई.
कल्पनेनेच घाबरले ते.
कल्पनेपेक्षा मामाच्या मराठीला घाबरले असतील.
करेक्ट.
ए, तू अ, मदत केल्याबद्दल अद्दल नको तुला घडायला.
शांताबाई, फक्त बसा असं म्हणते मी.
असं रिकाम्या हाती बसायला बरं नाही वाटत कोथिंबीर निवड.
हम्म, हात बांधू का तुमचे आता? काल कॅट फिल्टर करू लास्ट टाइम सारखं.
ए, काय पण करतीस बाई त्या मोबाईल वरती.
कालचा भाग मात्र पाहायचा राहिला.
अहो, काल त्या सुहासची प्लास्टिक सर्जरी झाली ना.
हो का?
झोपताना एक सुहास, उठताना वेगळाच.
अरे, चॅनलशी भांडण झालं त्याचं काढलं त्याला.
घ्या.
हॅलो.